पत्र्याच्या शेडवरून पडून 42 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू. चिंचोळी MIDC येथील नासिर ब्रिकेट्स कंपनीमध्ये काम करत असताना पत्र्याच्या शेडवरून तोल जाऊन खाली पडल्याने एका 42 वर्षीय व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना आज 13 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारच्या सुमारास घडली. मयत व्यक्तीचे नाव ताजुद्दीन कयूम इनामदार, वय 42 असे आहे. ते बीबी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर येथील रहिवासी होते. पत्र्याच्या शेडवर काम करत असताना अचानक तोल जाऊन ते खाली पडले. घटनेच्या ठिकाणाहून त्यांना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयात उपचार सुरू करण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेने मयताच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि मित्रांनी शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी केली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an